नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत कृपाशंकर शर्मा सर आणि त्यांनी पुस्तक लिहिले आहे अलौकिक प्रतिभावंत गुरुदत्त, जे गुरुदत्त यांचं चरित्र आहे. तर सरांशी आपण या मुलाखतीत या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. तर सुरुवातीला मी सरांचा थोडक्यात परिचय देतो. तर सरांचा जन्म पुण्यात झाला 1945 साली आणि सरांचं शिक्षण BSc आणि शालेय शिक्षण मराठी माध्यमातून झालेलं आहे. आणि सरांना साहित्य, संगीत, चित्रपट, नाटक, चित्रकला या विषयांमध्ये खूप आवड आहे. आणि माणूस, मोहिनी, तरुण भारत, वासंती कंक इत्यादी मासिकांमधून आणि नियतकालिकांमधून सरांचं चित्रपट विषयक लेखन प्रसिद्ध झालेलं आहे. आणि सरांचं जे पुस्तक आहे अलौकिक प्रतिभावंत गुरुदत्त, ज्याबद्दल आपण मुलाखतीत बोलू, त्याबद्दल मी सुरुवातीला थोडक्यात सांगतो. तर हे पुस्तक 2012 साली प्रकाशित झालं आहे आणि पुस्तकाचे प्रकाशन प्रतीक प्रकाशन या प्रकाशन संस्थेने केले आहे. पुस्तकात सरांनी गुरुदत्त यांचे चरित्र लिहिले आहे. गुरुदत्त ज्यांचा जन्म 1925ला आणि मृत्यू 1964ला झाला होता, हे भारतीय दिग्दर्शक आणि अभिनेते होते. आणि त्यांनी 1951 ते 1959 या कालावधीत एकूण 8 चित्रपटांचे दिग्दर्शन केले. त्यातील प्यासा आणि कागज के फूल हे चित्रपट महत्त्वाचे समजले जातात आणि या दोन्ही चित्रपटात त्यांनी अभिनय केला होता. त्यांनी इतरही काही चित्रपटांमध्ये अभिनय केला होता, म्हणजे त्यातले मी काही नावं सांगतो: साहेब बीबी और गुलाम, भरोसा, बहुरानी. आणि पुस्तकात सरांनी गुरुदत्त यांची चित्रपटातील कारकीर्द, त्यांच्यावरील असलेले प्रभाव, त्यांची दिग्दर्शनाची शैली, त्यांच्या वैयक्तिक आयुष्याच्या त्यांच्या कार्यशैलीवर पडलेला प्रभाव या गोष्टींवर मुख्यत्वे लेखन केलं आहे. तर सरांनी गुरुदत्त यांचे हे खूप अभ्यासपूर्ण असे चरित्र लिहिले आहे. तर सरांनी पुस्तकात काय काय लिहिले आहे आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल आपण मुलाखतीत. तर सर thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात. तर सर, मुलाखतीची सुरुवात आपण अशीच करू की गुरुदत्त यांचे चरित्र लिहावे असे तुम्हाला का वाटले? म्हणजे त्यांच्याबद्दलच्या कुठल्या गोष्टींनी तुम्ही प्रभावित झाला जेणेकरून तुम्ही एवढा रिसर्च करून हे पुस्तक लिहिलं?
सांगायची गोष्ट अशी की प्रमुख धारेतला हा महत्त्वाचा फिल्म मेकर आहे. एका अर्थाने हा कम्प्लीट फिल्म मेकर आहे. आपल्याकडे कम्प्लीट फिल्म मेकर फार कमी आहे. त्यांच्या कलाकृती ज्या आहेत ना त्या लोकांपर्यंत पोचलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांच्या कलेचं जे पैलू आणि अंग आहे ते लोकांना समजून सांगता येणं सोपं आहे. जर आता उद्या जर मी असं ठरवलं की सत्यजित रे किंवा मृणाल सेनचे चित्रपट याच्यावर मला चर्चा करायची आहे त्यांच्या कलागुणांविषयी किंवा सिनेमॅटिक लँग्वेजवर, तर ते अवघड जाईल, कारण सर्वांपर्यंत ते पोचलेले नाही आहेत.
गुरुदत्त हा संपूर्ण भारतात सगळ्यांकडे पोचलेला व्यक्ती आहे. त्यामुळे मला जे काही जाणवलं सिनेमाच्या संदर्भातली लँग्वेज म्हणा, त्यांच्या कलागुणांचे इतर अनेक पैलू आहेत, ते सर्व पैलू मला सांगता यावेत आणि लोकांपर्यंत पोचलो असा हा पोचलेला आणि ज्यांच्या कलाकृती पोचल्यात अशा व्यक्तीची चर्चा केली तर ते अधिक प्रेक्षक वर्गापर्यंत, वाचक वर्गापर्यंत पोचेल आणि एक वेगळं ॲनालिसिस मला मांडता येईल. या भूमिकेतून मी हा प्रपंच केलेला आहे. आणि मी गुरुदत्तच्या विषयी बरं का की जो एक फ्रेंच समीक्षक होता हेनरी मिचेलो, त्यांनी त्याच्या उतरत्या काळाबद्दल असं लिहिलं आहे की मेलोड्रामा फ्लर्टिंग विथ डेथ, म्हणजे त्याला मृत्यूचं आकर्षण असणारा हा एक मेलोड्रामा करणारा फिल्म मेकर असं त्यांनी हेनरी मिचेलोनी त्याचं वर्णन केलं आहे. तर असा हा एक मोठा दिग्दर्शक आहे की जो लोकांपर्यंत पोचला आहे, पण त्याचे कलेचे अंग अनेक आहेत. तर त्या सर्वांवर विचार करण्यासाठी म्हणजे विशेष तुम्हाला सांगायच्या हरकत नाही की त्यांनी एकूण त्याची कारकीर्द 14 वर्षांचीच आहे म्हणायला हरकत नाही, 51 ते 64. पण या सर्व कारकिर्दीमध्ये बघा त्यांनी 3 गुन्हेगारी थरारपट म्हणजे बाजी, जाल आणि CID, 2 उपहासात्मक विनोदीपट आर्थर आणि मिस्टर अँड मिसेस 55, सामाजिक मेलोड्रामा प्यासा आणि कागज के फूल, एक पोशाखी चित्रपट बाज हा त्यांनी केला, एक मुस्लिम सोशल चौदवी का चांद हा केला, आणि विशेष म्हणजे त्यांनी पिरियड फिल्म केली साहिब बीबी और गुलाम. म्हणजे सर्व प्रकारच्या कथनशैली त्यांनी हाताळल्या आहेत. हा एक इतक्या मोठी क्षमता असलेला हा दिग्दर्शक आहे. आणि त्यांनी गंमत म्हणजे असं अनाऊन्स केलं होतं की मी अलिबाबाची कथा ही सुद्धा आजच्या काळाशी जोडून सांगू शकेन आणि त्याचा संदर्भ आजच्या काळाशी लावून दाखवेन, असा चित्रपट मी निर्माण करेन असं त्यांनी अनाऊन्स केलं होतं अलिबाबाचं. त्याचप्रमाणे त्यांनी आर्य चाणक्य जो आहे, आर्य चाणक्यावर एक ऐतिहासिक सिनेमास्कोप चित्रपट करणार असंही त्यांनी घोषित केलं होतं. म्हणजे यावरून आपण बघूया की त्याच्या प्रतिभेची रेंज किती आहे, इतकी मोठी रेंज असलेला असा हा जो दिग्दर्शक आहे, अशा दिग्दर्शकाचा आपण अभ्यास करावा, त्याच्याबद्दल शोध घ्यावा, त्याच्या कलेचे पैलू किंवा त्याच्या व्यक्तिमत्वातले पैलू आपण शोधावे. या दृष्टीने मी या विषयाकडे वळलो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही जी चर्चा आपण या पुस्तकातून केली तर अनेक लोकांपर्यंत गुरुदत्त यांच्या कलेची विविध अंग हे लोकांपर्यंत पोचतील या भूमिकेतून मी या पुस्तकाकडे वळले.
आणि सर, म्हणजे गुरुदत्त यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल आणि बालपणाबद्दल थोडक्यात सांगू शकाल का?
हो. गुरुदत्त यांचं नाव वसंत शिवशंकर पदुकोण बरं का, आणि त्यांच्या वडिलांचं नाव शिवशंकर आणि आईचं नाव वासंती पदुकोण. वडील जे होते ते साध्या अगदी मध्यम वर्गातले होते आणि त्यांना इंग्लिशमध्ये ते कविता करायचे, पण त्यांना फारशी प्रसिद्धी मिळाली नाही. या बाबतीचं गुरुदत्त यांना कायमच दुःख होतं आणि त्यांच्या स्वभावाच्या काही वेगळ्या अशा पैलूंमुळे त्यांचा वडिलांवर विशेष असा लोभ नव्हता. आई मात्र उत्कृष्ट अशी लेखिका बनली. तिने अनेक कानडी साहित्य तर अनुवाद केलेत, अशी ती लेखिका बनली. आणि एक महत्त्वाचं सांगायला हरकत नाही की त्यांची आई जेव्हा गरोदर होती तेव्हा एक म्हणजे वयाच्या 13व्या 16व्या वर्षी तर एका ज्योतिषाने त्यांच्या दरवाज्यात येऊन त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला आता जो पुत्र होईल तो जगदविख्यात होईल. तर त्या ऐकून त्या लाजून लाजून घरात पळून गेल्या. दुसरी गोष्ट, त्यांना मूल झाल्यानंतर त्यांनी एकदा गांधीजींना पत्र लिहिलं होतं की मला तुमच्या आश्रमात यायचं राहायला. तर गांधीजींनी त्यांना उत्तर देऊन कळवलं त्यांच्या मातोश्रींना की तुम्ही घरी राहूनच आपल्या मुलांची सेवा करा, त्यातून त्यांचं उत्तम चारित्र्यवान मुलं तयार होतील, तर तुम्ही आश्रमात काही येऊ नका. अशी एक मजेशीर घटना सुद्धा त्यांच्या आईने नोंदवलेली आहे. तर गुरुदत्त यांचा जन्म 1925 साली 9 जुलै रोजी झाला. 1929 मध्ये त्यांना दुसरं अपत्य म्हणजे बंधू शशीधर झाला, तो पण 7 महिन्याचा असताना त्याचं निधन झालं. त्याच्यानंतर 1930 मध्ये जे अपत्य झालं ते आत्माराम, जो त्यांचा भाऊ म्हणून ओळखला जातो, तेही फिल्म मेकर आहेत. नंतर 1932 मध्ये त्यांची एकुलती एक कन्या म्हणजे ललिता लाजमी या त्यांची एकुलती एक बहीण आहे. आणि त्यांचा अजून एक भाऊ आहे देवी दत्त म्हणून, आणि दुसरा एक भाऊ आहे विजय म्हणून. असं हा एक त्यांचा परिवार आहे. आणि हे सारस्वत ब्राह्मण कुटुंब आणि जे स्वतःला बुद्धिमान समजतात अशा ह्याच्यातलं, आणि यांचा मंगलोर येथे जन्म झालेला आहे गुरुदत्त यांचा, त्यामुळे त्यांचं नाव ते पदुकोण आहे. पण पुढे काय झालं की त्यांच्या गरिबी अवस्थेमुळे त्यांच्या आईला अनेक ठिकाणी पहिल्यांदा भावाकडे अहमदाबादला, पुढे कलकत्त्याला जावं लागलं. कलकत्त्याला त्यांच्या चुलत भावाकडे वगैरे राहिल्या त्या. त्यामुळे पुढे त्याचा बंगालमध्ये त्यांचं बालपण गेलं. तर गुरुदत्त त्यांचं बालपण बंगालमध्ये गेल्यामुळे त्यांना बंगाली उत्कृष्ट अवगत होतं आणि तिथल्या कलांचा आणि तिथल्या साहित्याचा त्यांच्यावर खूप परिणाम झाला. आणि त्यांना खूप शिक्षणाची आवड होती. पण तिथे त्यांचे एक चुलते होते बी बी बेनेगल, त्यांचा मात्र त्यांच्या आयुष्यावर फार मोठा महत्त्वाचा सहभाग आहे. त्या बेनेगल यांनी ते स्वतः चित्रपट पोस्टर्स रंगवायचे आणि त्यांच्या म्हणजे अनेक प्रिंटेड साहित्य करणे, म्हणजे कमर्शियल आर्टिस्ट होते. त्यांनी गुरुदत्त यांचे लहानपणी 8 वर्षाचे असताना ते गुण ओळखले, त्यांना चांगल्या शाळेत घातलं आणि पुन्हा त्याचं आणखीन इंग्लिशमध्ये शिक्षण व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि त्यांच्याकडे स्वतःचा एक कॅमेरा होता बीबी बेनगलांकडे. तो कॅमेरा गुरुदत्त लहानपणी हाताळायचे, पण ते त्याला रागवत असत. तर बेनेगलांच्या ज्या पत्नी होत्या त्यांच्याकडनं ते गोडीने कॅमेरा घ्यायचे आणि त्यातून त्यांनी निरनिराळे कॅमेरा हाताळण्याचे प्रयत्न केले. आणि त्यांनी आणि त्यांच्या चुलत भावांनी मिळून एकदा गार्डनमध्ये जाऊन त्यांच्या सर्पनृत्याचं एक चित्रण केलेलं आहे. असं लहानपणीच त्याला कॅमेऱ्याची आवड निर्माण झाली आणि नृत्याची आवड होती. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी घडली की त्यांना उदयशंकरच्या ट्रूपमध्ये जाण्याची खूप इच्छा होती. आणि तो लहान असताना काय झालं की त्यांच्या आई वडिलांनी काही त्याला उदयशंकरांच्या कार्यक्रमाला नेलं नाही, त्यामुळे तो रुसून बसला गुरुदत्त आणि 3 दिवस जेवलाच नाही. तो म्हटला मी जेवणारच नाही. मग त्यांनी प्रॉमिस केलं की आम्ही तुला पुढच्या वेळेला उदयशंकरांच्या कार्यक्रमाला घेऊन जाऊ. आणि त्यांनी मग एकदा त्यांचा तो स्टेज शो बघितला उदयशंकरांचा नृत्याचा, आणि त्यावेळेला त्यांनी आपल्या घरच्यांना अनाऊन्स केलं की मी एक दिवस उदयशंकरांसारखा स्टेजवर एक चांगलं नृत्य सादर करीन, अशी एक त्यांनी जिद्द त्या ठिकाणी म्हणजे तो प्रण डिक्लेअर केला. आणि त्यानंतर त्यांनी बी बी बेनेगलांना सांगितलं की मला तुम्ही उदयशंकरांच्या अल्मोडा येथील संस्थेमध्ये नाव द्या, पण ते काही घेऊ शकले नाही. तर यांनी अचानक गुरुदत्त यांनी स्वतःच जाऊन उदयशंकरांची भेट घेतली आणि त्यांना ते सर्पनृत्य त्यांचं स्वतःचं करून दाखवलं. त्यांना खूप आवडलं आणि ते म्हणजे ठीक आहे, तू माझ्या संस्थेत जॉईन होऊ शकतो. आणि याप्रमाणे त्यांनी घरी येऊन काकांना सांगितलं की मला ऑलरेडी उदयशंकरांनी परवानगी दिली आहे. त्यांना आश्चर्य वाटलं, हा परस्पर कधी जाऊन आला. आणि मग त्यांनी त्यांना भरपूर पैसे दिले आणि 2 ब्लँकेट दिले आणि ते गुरुदत्त उदयशंकरच्या अकॅडमीमध्ये गेले. माझ्या मते गुरुदत्त यांचा उदयशंकरांकडे जाण्याचा जो अनुभव आहे त्यातून ते उत्कृष्ट नृत्य शिकले आणि त्यांच्या जीवनाची एक महत्त्वाची शिदोरी ठरली. म्हणजे त्यात तुम्हाला अल्मोडा आणि उदयशंकरांची जी अकॅडमी आहे त्याचं महत्त्व मात्र तुम्हाला समजून घ्यावं लागेल की त्याच्या जडणघडणीत किती महत्त्वाचं आहे. तर उदयशंकर काय म्हणायचे की तुम्हाला पाहिजे ते नृत्य शिका, म्हणजे कुचपुडी असेल, तुमचं कुठलेही इतर नृत्य जे भरतनाट्यम आहे ते प्रत्येक नृत्य शिकवायला तिथं शिक्षक होते. हे सगळं केलं. पण तुम्हाला जर एखादा विषय मॉडर्न विषय दिला तर तो मॉडर्न विषय जो असेल तो मात्र तुम्ही आहे ना सर्व परंपरा किंवा नियम मोडूनही केलं तरी चालेल. म्हणजे जसं परंपरागत भरतनाट्यम कसं सादर होतं किंवा कुचपुडी किंवा आंध्रातले इतर नृत्य कशी सादर होतात त्या पद्धतीने नाही, तर त्यातली परंपरा तोडली तरी चालेल, पण तुम्ही स्वातंत्र्य घेऊन नवीन मॉडर्न म्युझिक किंवा नृत्य सादर करू शकता. हा दृष्टिकोन त्यांनी गुरुदत्त यांच्या मनामध्ये रुजवला गेला. त्यामुळे पुढे तुम्हाला लक्षात येईल की सिनेमात आल्यानंतर गुरुदत्त यांनी स्वतःहून लिबर्टीज वापरल्या नृत्याच्या संदर्भात आणि त्यांनी संपूर्ण छायाचित्रण गाण्यांचं जे आहे हे सर्व त्यांनी स्वतः कोरिओग्राफ केलेलं आहे आणि त्यातून त्यांनी जी घेतली त्याचं जे असामान्य यश त्यांनी जे साध्य केलं त्याला कारणीभूत हा अल्मोड्यामधला उदयशंकरांची अकॅडमी आणि त्यांनी शिकवलेली जी शिकवण होती की तुम्ही माणूस म्हणून चांगले घडला पाहिजे, तुम्ही नुसते कलाकारच आहात असं नाही, तर माणूस म्हणून सुद्धा चांगलं व्हायला पाहिजे. आणि पुढे मला वाटतं असं गुरुदत्त यांच्या चारित्र्यामध्ये हा गुण सारखा दिसून आला की ते अतिशय सज्जन आणि योग्य पद्धतीने त्यांचं व्यक्तिमत्व विकसित झालं. तर त्याच्यामध्ये त्यांचा ह्या उदयशंकरांच्या अल्मोडातल्या अकॅडमीचा प्रभाव फार महत्त्वाचा मानला पाहिजे. आणि दुसरा त्यांचा जो प्रभाव होता तो प्रभात फिल्म कंपनीमधला आहे. प्रभात फिल्म कंपनीमध्ये ते सिनेमाचं सगळं माध्यम शिकले. तिथे ते कोरिओग्राफर म्हणून, नृत्य दिग्दर्शक म्हणून जॉईन झाले, पण त्या ठिकाणी त्यांना कॅमेरा कसा हाताळायचा, क्लोजअप्स काय असतात, मीडियम काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी, शिकायला मिळाल्या. आणि तिथे PL Santoshi म्हणून जे दिग्दर्शक होते त्यांच्याकडे करमणुकीचं अंग, गाणी कशी वापरायची, करमणूक कशी असली पाहिजे ह्याचं एक ट्रेनिंग त्याला त्या ठिकाणी मिळालं. त्यामुळे उदयशंकर अकॅडमी आणि प्रभात फिल्ममधला त्यांचा अनुभव जो काही मिळाला त्या सगळ्यातनंही त्यांना आयुष्यभर पुरणारी अशी शिदोरी तयार झाली. माझ्या मते हे फाउंडेशन वर्क त्यांच्या जीवनाचं जे पूर्ण पुढे त्यांच्या कारकिर्दीला आपण त्यातून पाहू शकतो अशी मोठी शिदोरी त्यांच्याकडे जमा झाली. तर हे पैलू लोकांच्या लक्षात यायला पाहिजे असं माझं मत आहे. की जो आणि ती जी काही अकॅडमी होती ती म्हणजे त्यांनासुद्धा उदयशंकरांवर सुद्धा खूप टीका झाली की ते आमची परंपरा मोडतायत वगैरे वगैरे अशा पद्धतीने त्यांच्यावर टीका झाली होती. पण त्यांनी आपलं कार्य चालू ठेवलं आणि ते एक जगदविख्यात नृत्यकार झाले. तसंच गुरुदत्तही झाले की त्यांनी सुद्धा परंपरा मोडल्या पण चांगलं कलाकृती करून दाखवल्या आणि आपल्या विजननी, आपल्या प्रतिभेनी. असा एक गुरुदत्त यांचा मोठा सुंदर प्रवास हा चाइल्डहूडपासून त्यांच्या कुटुंबापासूनचा आहे.